धुळ्यात बुलेट राजा जेरबंद, चौदा चोरीच्या बुलेट जप्त. धुळे पोलिसांनी मोटरसायकल चोरांविरोधात मोठी कारवाई केली. धुळे पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने ही मोहीम हाती घेतली. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे वय चोवीस याला शिरपूरमधून ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीतून त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी वय तेवीस याचे नाव समोर आले. या दोघांनी मिळून नाशिक, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातून बुलेट मोटरसायकलीची चोरी केल्याची कबुली दिली. स्वतःला बुलेट राजा म्हणवणाऱ्या या टोळीकडून एकूण चौदा बुलेट मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. या जप्त केलेल्या बुलेटची अंदाजे किंमत सहा लाख सत्तर हजार रुपये. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये या चोरीचे गुन्हे दाखल आहेत. धुळे पोलिसांच्या कारवाईमुळे बुलेट चोरीच्या अनेक प्रकरणाचा छडा लागलाय. सदर कामगिरी श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा धुळे Shriram Pawar, Asai Sanjay Patil, police head constable Prashant Chaudhari, police constable Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jagdish Suryavanshi, Harshal Chaudhari, चालक गुलाब पाटील यांनी केली. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
अ, मोटरसायकल चोरीबाबत अ, माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे यांनी अ, स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता अ, फिरत असताना अ, शिरपूरमध्ये अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच अ, अ, यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी अ, विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा अ, विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे अ, नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, अ, शिर्डी तसेच अ, अ, पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण चौदा बुलेट अ, चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. अ, म- मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे ता- धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडनं एकूण चौदा मोटरसायकल अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत. धन्यवाद.